Hi family, good morning.
Hi, good morning.
आणि फायनली आज जायची वेळ आलेली आहे. ओवी, बाय बाय.
बाय.
आपण भेटूया 8 दिवसांनी. रडणार नाहीस ना? का रडशील?
नाही, आज न्यू मेंबर आहे.
नको, रडू नकोस हा अजिबात. ध्रुवी पण आहे. हाय ध्रुवी, हॅलो. चलो आता शाळेत जा पटापट. ओवी, रडू नकोस हा, आणि आजीची काळजी घे.
बाय बाय काका. बाय बाय काका, 8 दिवसांनी मिळू तुम्हाला.
आणि तुला ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे.
हा,
तुझा बर्थडे आहे ना उद्या?
मी तुमच्यासाठी चॉकलेट ठेवेन.
ठेवा, नक्की ठेव.
हा,
Good morning Ovi, bye.
Bye बाय बाय काका.
हे रुमाल राहिला. ओवी ये ना.
बाय बाय काका.
Bye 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 Dhruvil, bye bye.
Bye bye.
चलो चला तर मंडळी, आता निघायची वेळ झालेली आहे आणि ओवी शाळेत गेलेली आहे आणि आता मी चाललोय ठाण्याला आणि उद्या रात्रीची आहे आमची फ्लाईट.
ठाण्याला.
काय रे, मिस कराल का तुम्ही?
येस, मिस नाही कराल का? असं होऊ शकतं का?
चल मग तू पण ठाण्याला चल.
ठाण्याला ठाण्याला जाऊन काय करू?
हा चल ना जोडीला तर चल एअरपोर्टला.
चलो,
उद्या यायचंय दोघांना एअरपोर्टला ड्रॉप करायला.
अच्छा, उद्या यायचं.
ठीक आहे, तुमच्याशिवाय कशी बाय बाय कसं होणार? तर आपण आता निघूया. आणि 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 आई मिस करशील ना?
का? नक्कीच.
नक्कीच. आणि आज आहे शुक्रवार, आज रिलीज झालाय नवरा माझा नवसाचा 2.
2 2 2 नवरा माझा नवसाचा 2.
तर तुम्ही बघितला असेल तर कमेंट करून सांगा. आम्ही थोड्या वेळात बघणार आहोत आज रात्री कदाचित, तर कमेंट करून सांगा. चला निघू, चल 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 चल, लेट करतेस तू रोज,
मी सकाळपासून तयारी करून बसली. तयारी म्हणजे आंघोळ आणि कपडे घातले बसले, पण रोहनला काय घरातून निघवतच नाही, पायच निघत नाही.
पाय निघत नाही माझ्या घरातून.
तर काय सांगायचं, जाऊ दे.
चल,
करता पुरुष
तुला काय झालं? आजीची काळजी घे, रडत नको राहू, नुसतं <laughs> चालू असते हिचं.
आता दुधू पिलं तरी पण रडते ती. मम्मा पाहिजे तिला, मम्मा.
चला आपण खाली जाऊया. चला चल, सेलेरिओ मागे घे. सोनू, ए सोनू, सोनू, ए सोनू,
इकडे
सोनू असताच असतो
अरे
मम्माकडे
अख्खा दिवस.
हसतो कधी हस भी दिया करो.
बघते, मम्माकडे बघ. बाबू बाय बाय कर.
बाबांना टाटा कर.
बाय बाय कर.
इकडे इकडे.
मला मला
बाबांना, बाबांना, mamma.
ए mamma bye bye, mamma bye bye कर.
मग बाय बाय,
टाटा सोनू, टाटा.
बाबू बाय बाय कर.
टाटा टाटा.
ती गाडीत काय करते ते बघते.
जाते गाडीमध्ये. नवलेश हिला घेऊन बस ना गाडीत, सेलेरिओ मध्ये बस.
जा गाडीत जा.
नाही जाणार
नाही
आज तुम्ही बसा जा मग, मंजूताई तुम्ही बसा.
मी आहे म्हणून जात नाही का?
जा.
चला गाडी मागे घ्या, गाडी मागे घ्या. प्रथा, ए प्रथा,
मोठी मम्मा आवाज देते.
चला चला ना, चला ना, गडी.
पडून झाले पाया.
माझ्या पोराला सांभाळ.
हो हो. पोराला सांगितलं मला सांभाळ.
नाही, तू तरी बाद आहे. पोरगा माझा साधा सिंपल आहे ना.
बाबा बाबा.
बाय बाय. केला केला.
केला मम्माला.
मम्माला पण कर.
चावी गाडीची.
टाटा, सावकाश जा दोघं ना.
टाटा सोनू.
चला.
ठाण्याला पोहोचल्यावर फोन करा.
आणि गाडी बघा पूर्ण भरलेली आहे सामानानी. चलो टाटा.
मी तर इथेच आहे ना, मी तर इथेच आहे.
उद्या जाणार आहे तो परत. सावकाश जा आणि पोहोचल्यावर फोन करा.
बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. चला.
आणि मंडळी, आता आम्ही पोचलोय विवियाना मॉलला.
विवियाना मॉल मध्ये.
श्रेया आहे, गौरव आहे आणि रंजिता येते मागून.
चला.
रंजिता मागून येते.
आणि कुठं चाललो, कुठे आपण आता?
आता आपण चल 2.
नवरा माझा नवसाचा 2 2 2.
तर आता आम्ही मूवी बघायला चाललोय आणि एक सरप्राईज आहे त्याच्यामध्ये, ते तुम्हाला कळेल थोड्या वेळात. स्टे ट्यून. आणि आम्ही आलो सिनेपोलिस VIP मध्ये बघायला नवरा माझा नवसाचा 2. श्रेया, एक्सायटेड आहेस का?
Yes.
Same like first part.
हा, मला इनफॅक्ट सॉंग्स ऐकायला जास्त एक्सायटेड आहे मी, की जसं पहिल्या मूवी मधलं जे फेमस झालेलं सॉन्ग, चला ना गडे चला ना गडे.
चला ना गडे.
<laughs> सो let's see ह्या मूवी मध्ये काय काय पाहायला मिळतंय आपल्याला.
मूवी बघण्याचा जबरदस्त अनुभव आहे ते. पॉपकॉर्न घेतलाय, कोल्ड्रिंक घेतलेली आहे.
अरे एवढ्यात कसलं लग्न?
आमच्या बिझी मॅडम लेट आल्या.
तू जरा बोलू नकोस ना, फक्त ऐक.
On time, on time, on time.
श्रद्धा, सांग बाबांना त्या मुलाचं नाव काय आहे ते.
रंजिता, कसा वाटतोय पिक्चर? कसा वाटतोय?
पिक्चर अजूनपर्यंत तरी छान आहे.
छान आहे.
हो. कसा वाटतो पिक्चर? तुझं दोन मत.
खूप छान वाटतोय अजूनपर्यंत.
अजूनपर्यंत तरी इंटरेस्टिंग. तुझं काय मत?
येस, मजा येते.
येस, खूप मस्त. मला मूवीची स्टार्ट खूप आवडली. गणपतीच्या आरतीने मूवीची स्टार्ट झालेली आहे, खूप छान आहे.
बघूया अजून ट्विस्ट अँड टर्न्स काय येत आहेत. अजूनपर्यंत तरी we like the movie. अजून बघूया काय काय होतंय पुढे.
नुकतं अशोक सराफांची एंट्री झाली आहे.
पण मी काय सांगते, कोणतरी खूप लवकर येणार होता ना, कोणतरी उशिरा पोहोचला.
थोडा उशीर झाला आम्हाला, 5 मिनिटं
नाही नाही, पण काही असू दे, उशीर झाला, लवकर घरातून निघूनही उशिराच आला.
मग
होते कधी कधी.
म्हणजे पण ठीक आहे, आपण आपले बरे आहोत ना, ऑन टाइम पोहोचून कामं करून आपल्या वेळेवर पोहोचतो.
कामं करून आलो.
कसं वाटतंय हे, बरोबर की नाही?
रोहन तुझा नवसाचा.
नवरा माझा
रोहन हिचा नवसाचा. नवसाचा आहे.
मजा येते, पण पिक्चर चांगला आहे.
नाही नाही, पिक्चर अजूनपर्यंत तरी खूप छान आहे.
थोडा लाफ्टर कमी आहे, आता इंटरव्ह्यू नंतर बघूया कसा राहील.
आणि खूप छान आहे, म्हणजे जुने आर्टिस्ट पण दिसले. So we are expecting a lot. बघूया.
तर मंडळी, मूवी संपलेला आहे आणि एंडिंगचा सॉन्ग मिस नका करू. आणि तुम्ही आता स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवला, हा आपल्या क्रेझी फुडीचा लोगो कोणी कोणी नोट केला, म्हणजे बघितला त्यांनी
त्यांनी छानसा स्क्रीनशॉट काढा आणि ना आपला क्रेझी फुडी रंजिताच्या इंस्टाग्राम वरती मला टॅग करा.
हा तुम्ही जर मूवी बघणार, येस, तुम्ही जर मूवी बघणार असाल ना तर त्याचा फोटो काढा, इन्स्टावर टॅग करा.
मला खूप आनंद होईल या गोष्टीचा.
आणि ह्या मूवीचा रिव्ह्यू,
सुरुवातीला मस्त मोठा लोगो येतो.
या मूवीचा रिव्ह्यू आम्ही नाही करणार, आम्ही काही सांगणार नाही. तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा तुमचा अनुभव कसा होता.
येस, आम्ही तर मूवी एन्जॉय केलेला आहे आणि आम्ही ऍक्च्युली खूप सॉंग.
हा काका, कसा वाटला मूवी?
बरं, मनोरंजन आहे चांगलं.
बरं आहे ना? आहे ना? हा, तर तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा, कारण आम्ही ह्या चित्रपटाचे ब्रँड पार्टनर आहोत, त्यामुळे आज आम्ही रिव्ह्यू करणार नाही, बरोबर? मोरया. शुभ सकाळ मंडळी. तर सकाळ झालेली आहे, कारण रात्री काय ब्लॉग करता आला नाही, डिनर केला आणि मी झोपून गेलो. आणि आता सुनील आणि नवलेश पण आलेले आहेत. हे बघा, सुनीलने काय आणलं आता? हा, जम्बो समोसा. भाग्यश्री पण आहे, नवलेश पण आहे, रंजिता नाही आहे फक्त.
गरम गरम.
आणि आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत एअरपोर्टसाठी. वाह, सुगंध तर भारी येतो रे. टेस्ट की गॅरंटी, टेस्ट की गॅरंटी आहे.
मोठा समोसा पण मोठा आहे ना.
त्यांनी शोधून काढला ना स्पॉट. कितीला रे समोसा?
हे 15ला समोसा, समोसा पाव 20ला.
20ला, म्हणजे 5 रुपयाला एक पाव.
पाव महाग झाला ना.
ताईना पण दे ना, ताईना दे समोसा पाव. खाऊन जा. थांबा, घ्या हो.
मोजून माणसं कशी मोजून आणतात ना.
नाही, आम्ही मोजून नाही आणत, आम्ही एक्स्ट्राच आणतो नेहमी.
एक्स्ट्रा आणतो कोण ना कोण. होऊन जाईल. पाव दे.
खालो.
आमच्याकडे समोसा पाव मागे
किती?
18 रुपये का काहीतरी आहे.
मग इथे 20 रुपये आहे, इथे 20 रुपये समोसा पाव.
पाव दे.
नवलेश, 5 रुपयाचा पावची साईज दाखव, दाखव.
हा साईज मोठी होतो, बाकी से बोलते मोठी आहे साईज,
मोठी आहे साईज,
तेवढीच तर आहे.
म्हणून 5 रुपये का?
एक एक पाव दाखव, एक पाव.
थोडी मोठी.
सेमच तर आहे, वडापावचा इतकाच असतो.
एवढंच असतं ना मग मोठी आहे बस.
जोडीला काय गोड चटणी, तिखट चटणी आणि मिरची.
आणि चिरा पण आहे ना
सुनीलने एवढं कौतुक केलंय. थांब ए, पण काहीतरी गडबड.
सुनीलने कौतुक केलाय, मसाला नाही केला ना, खाली होता म्हणून तो तो खाला होता.
अच्छा,
आता मसाला खातो ना. आहे मस्त.
स्वादिष्ट आहे बाई, खाण्यापिण्याची सोय. आम्ही आता समोसा पाव खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मंडळी, खाऊन झालेलं आहे आमचं. रंजिता पण आलेली आहे आता. आणि हे बघा, इथे आता चालू आहे आमचा
येस,
नेहमीचा महत्वाचा प्रोग्राम, पॅकिंग, खाऊ पॅकिंग.
खाऊ पॅकिंग
आणि जे नवीन असेल, ज्यांना माहिती नसेल, तर आपण प्रत्येक मेंबरला जे फिरायला येतात त्यांना देतो एक छानशी अशी स्लिंग बॅग.
ही बॅग देतो.
Fly with Ranjita.
ज्याच्यावर नाव आहे. आणि रंजिताचा फोटो बघून तुम्हाला कसा वाटतो सांगा. एडिटरनी, आमच्या डिझायनरने खूप मेहनत घेतलाय.
त्याच्यावरती कुंकू पण आहे, कानातले पण मस्त छान घातलेत, बॅग आहे, हातात पासपोर्ट आहे, ही पण बॅग आहे, तिकीट पण आहे, तिकीट्स पण आहेत.
बघा, तिकीट पण आहे, फ्लाईटची तिकीट पण आहेत.
आणि निघाली आपली बॅगडं घेऊन.
बरं, तुझी खांद्यातली बॅगचा कलर पण तोच आहे जो तुझा आवडता कलर आहे.
हो हो हो, तोच आहे. आणि इथे कुंकू पण लावलेले.
आणि हा नंबर आहे आपला, कोणाला जर ट्रिपची इन्क्वायरी करायची असेल तर 91707.
703970 या क्रमांकावरती तुम्ही कॉल करा आणि तुमची ट्रिप बुक करा.
आणि हा नंबर रंजिताकडे नसतो, कारण खूप जणांना वाटते रंजिता म्हणून ते मेसेज करतात, फोन करतात, तर तिच्याकडे नसतो. आणि खाऊमध्ये खाऊ डिझाईन केले आमच्या गौरव गुप्तेनी
येस, गौरव गुप्ते. ह्याच्यामध्ये खाऊमध्ये भाकरवडी आहे.
आणि एक नंबर आहे, माझी आवडती भाकरवडी आहे, एक नंबर.
येस. हा, खूप छान आहे.
मक्याचा चिवडा आहे, केळ्याचे वेफर्स आहे, श्रीखंडाच्या गोळ्या आहेत, आपल्या लहानपणीची जी आठवण आहे
नवलेश दे, ह्याच्यात एक एक टाक. दे. हा,
आठवण आहे लिमलेटच्या,
ती, आणि लिमलेटच्या गोळ्या आहेत.
लिमलेटच्या गोळ्या आहेत. हा,
एक नंबर खाऊ, एक नंबर. म्हणजे इतक्या ट्रिप झाल्या आपल्या, 3 झाल्या ना का 4? किती झाल्या आता? 3,
चार
चार,
4, 4 झाल्या,
चार. हा,
चौथी ही
ही चौथी आहे.
ही चौथी. हा,
चौथी ट्रिप.
आणि तिन्ही ट्रिपमध्ये सगळ्यांना खाऊ प्रचंड आवडलेला आहे.
आणि आपण कॅप पण घेऊ. त्याच्यावरती पण रंजित आहे.
<laughs> तुला मिस करू आम्ही.
येस, पण ठीक आहे, आपण लवकरच दुसरी ट्रिप करू.
हा, या ट्रिप मध्ये तुला मिस करू.
श्रीलंका लेडीज स्पेशल येते आपली, लवकरच आपण अनाऊन्स करतोय.
येस, अपकमिंग आहे, आहे ना रंजिता?
येस,
हो मग आहे तर श्रीलंका.
श्रीलंका अजून डेट वगैरे फायनल नाही मिळत, त्यामुळे कोणी कृपया विचारू नये.
हा,
होतंय, तयारी आहे, बघूया लवकरच होईल त्याची अनाउन्समेंट.
लवकरच करू.
हा, ठीक आहे, झाले.
आणि युरोपची अनाउन्समेंट पण होणार आहे पुढच्या काही दिवसांमध्ये. रेडी झाले सर्व, तयार राहा युरोपसाठी. रंजिता, तू स्वित्झर्लंडला जायला एक्सायटेड आहेस आणि आयफेल टॉवर बघायला?
ऑफकोर्स सगळीकडे एक्साइटमेंट आहे माझी.
हो,
एक्साइटेड, येस.
ट्रिप सुरू होते ना तेव्हा मी सर्वांना सांगतो, काय माहिती आहे का, रंजिता तुमच्यासोबत एक मेंबर आहे, म्हणजे 40 असेल तर 41 ती आहे, बरोबर?
हा, बरोबर.
हा,
ती आमच्यातली नाही आहे, ट्रिप मॅनेज करायला मी आहे, ती तुमच्यातली आहे.
ती तुमच्यातली आहे.
जसे तुम्ही करणार जी ऍक्टिव्हिटी ती पण तेच करणार.
येस, ते पण तीच करणार.
हां, तिच्यासोबत तुम्ही एन्जॉय करा, आहे ना?
हा
आणि बॅग खूप छान आहे, वॉटरप्रूफ बॅग आहे.
हा, आणि सगळ्यात बेस्ट आहे आपली बॅग, खूप छान आहे, वॉटरप्रूफ आहे, त्याच्यात हवा तेवढा सगळं राहतं.
आणि छान आहे, पण स्पेशियस आहे भरपूर. लाईक तुम्ही एक दिवसाचं सामान याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. वन पेअर, हा,
पाण्याची बाटली, छत्री, छोटे कपडे आतले, बाहेरचे कपडे वन पेअर, मेकअपचं थोडंसं सामान, खाऊ पण राहतो थोडासा,
येस, वन पेअर तुम्ही कपडे ठेवू शकता. हा, मेन लेडीज.
फोन आणि कप्पे पण भरपूर आहेत.
येस, कपडे भरपूर आहेत.
कप्पे भरपूर आहे, फोन तर ऑफकोर्स राहतोच, आणि वॉटरप्रूफ.
आणि हा असा लूज सेलसाठी अवेलेबल नाही आहे, कोणाला हवी असेल तर. ही ट्रिपसाठीच तयार होत आहे बघा. 30 बॅग आहेत आणि 30 जणी आहेत, कारण बालीला फक्त 30चा ग्रुप असतो, बाकी ठिकाणी असतो 40चा ग्रुप, कारण बालीला गल्ल्या आहेत छोट्या छोट्या, म्हणून मोठी बस जात नाही तिथे, म्हणून मग 35 सीटरची बस आहे.
लेन्स खूप लहान लहान आहेत बाजूला ऍक्च्युली.
व्यवस्थित चेक करा सगळ्यांमध्ये कॅप आहे का नवलेश एकदा.
म्हणजे फायनल इकडे चेकिंग होते सर, हे फायनल चेकिंग इथे आहे.
हा, फायनल चेक
फायनल डिस्पॅच.
फायनल श्रेया, कसा
फायनल
हा.
वाटला तुला नवरा माझा नवसाचा? पहिले सगळ्यात पहिलं नॉस्टॅल्जिया असेल ना, म्हणजे जुन्या आठवणी जागा झाला
हा. येस, ऍक्च्युली म्हणजे ती जसं नवरा माझा नवसाचा मूवी जसा स्टार्ट झाला आणि जी स्टार्ट आहे आरतीने जी स्टार्ट केलेली आहे, तेच एवढं लाईक मागच्या ह्याच्यामध्ये गेली की ती आरती ऐकून मला असं लिटरली वाटलं की मी नवरा माझा नवसाचा वनच
जाऊ दे आम्हाला बॅग टाकून दे. तू बॅग टाक, मी खाऊ टाकते.
वन बघतोय.
स्टार्ट केलेलं आहे.
आणि सुप्रिया, स्पेशली सुप्रिया पिळगावकर, म्हणजे तो चाम एव्हरग्रीन आहे खरी गोष्ट.
येस, म्हणजे एव्हरग्रीन आहे, एव्हरग्रीन आहे, एव्हरग्रीन आहे सुप्रिया.
एव्हरग्रीन आहे खरंच.
ऍक्टिंग सगळ्यांची चांगली झाली, पण मला कोण कोण आवडलं माहितीये? सगळ्यात पहिलं निर्मिती सावंत.
निर्मिती सावंत ऍक्च्युली, आणि त्यांचं जे आहे ना की अरे लक्षात नाही राहत, लक्षात नाही राहत, ते खूप छान दाखवलेलं आहे.
हो, मला पण निर्मिती सावंत. हा, ते मस्त दाखवलंय. तिची ऍक्टिंग अप्रतिम आहे.
सुप्रिया
निर्मिती सावंतची ऍक्टिंग अप्रतिम.
हा,
सुप्रिया पिळगावकर, अशोक सराफ, सगळ्यांचीच चांगले होते ऍक्टिंग.
ऍक्च्युली सचिन सर आणि स्वप्नील सर जे डान्स केलेलं आहे,
मला स्वप्नील जोशींबद्दल काय माहिती नव्हतं
हा, डान्स मस्त आहे
म्हणजे
कशी असेल.
तो.
लास्टचा डान्स तर आम्ही ते गाणं एवढं आम्ही दोघींनी एन्जॉय केलेलं आहे की आम्ही दोघी नाचलेलो आहे आम्ही त्या गाण्यावरती, म्हणजे
एन्जॉय केला.
गाणं संपल्यावर पण असले तुम्ही,
हो.
हो.
मजा आली. आणि हा सोफा बघितला का त्यांची आठवण येते.
ऍक्च्युली.
हा हा.
आणि मंडळी, कोणाकोणाला वाटते की अशोक सराफांसोबत एक लंच विथ स्टार झाला पाहिजे, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. काय रंजिता, तुला वाटते का?
हो, मला तर खूपच वाटते, खूप इच्छा आहे.
रितेश आणि जेनेलिया सोबत वाटते का तुला इच्छा?
हा,
हा, भाऊ, भाऊ आणि वहिनी, भाऊ.
भाऊचा धक्का.
भाऊ आणि बहिणी.
भाऊ आणि वहिनीला पण भेटूया लवकरच.
येस.
आला रे आला रे आला रे आला रे आला रे भाऊचा
भाऊचा धक्का,
भाऊचा धक्का.
धक्का, भाऊचा धक्का.
भाऊचा धक्का.
हे बघ, तिघांनी एक तो बॅग टाकतोय, मी खाऊ टाकते, ती कॅप टाकते आणि ती चेक करते.
एक कॅप टाकते आणि फायनल चेकिंग इथे होते.
नवलेश सर फायनल चेकिंग करतात.
आणि तू काय करतेस? तू ह्या सगळ्यांवर नजर ठेवतेस.
सबका देख रही.
<laughs> सगळ्यात मोठी सुपरवायझर.
सुपरविजन करते, सुपरविजन करते.
ए, मोजून घेतलंय का सुनील? पिशव्या मोजून घेतलंय पिशव्या?
हा मोजी
मोजून घेतलंय का पिशव्या?
हा, अनलिमिटेड, अनलिमिटेड जा रहा है.
मोजून घेतल्यात का?
हा, कसं?
बॅग 30 आहेत ना,
बॅग तीच आहे.
हा, बॅग
मग 30च होतील ना. काय नवलेश,
काय माहिती तुला?
काय
काय नवलेश, अरे क्या कर रहा है भाई.
बॅग एखादा वाढला तर पिशव्या वाढला.
काय
30 बॅग आहेत तर 30च होतील.
ठीक आहे, फायनल चेकअप.
लिओला मिस करतोय आम्ही बॅग भरायला.
आणि एका त्याला तो मस्तच बॅग भरून देईल.
लिओने डबल काम केलं असतं आपल्याला. कॅप्स खूप
22, 29, 30.
6, 20, 29, 30.
एक अजून घेतो फक्त खाऊचं पॅकेट, आपल्याला भूक लागली तर आहे ना, एक एक्स्ट्रा आहे ना, हा हे पण घे, ते आपल्या बॅगेत टाकून दे.
हा, हे काय, हे काय आहे ना.
सुनील आजा.
इन केस आपल्याला भूक लागते ना, आपल्याला पाहिजे ना.
म्हणून एक एक्स्ट्रा होता ना.
काय करून राहिली माय?
म्हणून तर एक
श्रीखंड गोळी मी आजपर्यंत नाही खाली आपल्या पॅकेटमधली, खरंच
छान आहे, मी खाल्ली.
आय देऊ, किचन मध्ये ठेवले मी.
ना आता नको, खरंच.
एक्स्ट्रा.
खरंच.
अरे प्रथाला खूप आवडते, म्हणजे एखादी गोळी त्याची
हा, ती काय खाते श्रीखंड पोळी बाबा, खूप आवडती.
ई आजी ई ई म्हणजे कसं कोणाचं कोणाचं बीपी लो झालं की श्रीखंड
ही तसं सांगत होते.
हो हो हो.
गोळी आहे, उलटीसारखं वाटलं वोमिटिंग का आंबट गोड गोळी आहे,
तर म्हणून हा म्हणून
हा,
सगळं केलंय त्या हिशोबानेच पॅकिंग केलंय.
लिमलेटच्या गोळ्या आहेत.
मी ऍक्च्युली सजेस्ट केलेला, तू पण ना, आपण चॉकलेट सांगितली होती, गौरवनी ही आयडिया केली आणि गौरवनी ही केली.
हो हो, आपण इक्लेअर सांगितलेलं होतं. हा
एकामध्ये 10 राहतात ना नवलेश? 3 बॅग राहतील ना. थांब, मी एक घेऊन आलो अजून.
हा, दाखव.
तुला एक गोष्ट दाखवतो हा, हे बघ, मग तू पण सांगशील मला पण असंच पाहिजे. हे बघ, एका सबस्क्रायबरनी पाठवला, कसं आहे?
वाव, खूप मस्त आहे.
ही रंजिता आहे आणि हा रोहन आहे.
ॲडव्हेंचर वाली रंजिता आणि रोहन कोण आहे?
हा रोहन आहे.
काय लिहिलंय? टाइम टू ट्रॅव्हल रोहन आणि ॲडव्हेंचर अवेट्स रंजिता.
येस. रंजिता.
मस्त बनवलंय ना?
क्यूट आहेत, क्यूट आहेत. फक्त तुम्हाला हे पासपोर्ट कवर्स काढावे लागतील जेव्हा तुम्ही चेक इनला जाल तेव्हा.
येस, पण छान वाटलं ना?
जपून ठेवा, कारण की लास्ट टाइम मी माझा पासपोर्ट कवर तिकडेच विसरली. एवढं छान सुंदर होतं माझं.
आणि मला आठवत नाहीये कोणी दिलंय, त्याच्यामुळे ना मी कोणाला नंबर देऊ शकत नाही. त्या ताई बघत असेल तर कृपया कमेंट करा, म्हणजे सर्वांना कळेल.
त्यांनी कमेंट करा. येस येस,
मी कमेंट तुमची पिन करेल. मला तर आठवत नाही कोणी पाठवलं होतं.
त्यांनी कमेंट करा सो that आम्ही ते दुसऱ्यांना शेअर करू शकतो.
कधी व्हिडिओत, हां, कधी व्हिडिओत मी दाखवलं पण असेल तरी मला सांगा, त्या व्हिडिओची लिंक पाठवा. मला आठवतच नाही.
क्यूट आहेत.
मस्त आहे ना? हा, ओवीचं काय भारी आहे, ओवीचं अजून भारी आहे, मस्त.
हा,
तिघांचं पाठवलं त्यांनी.
त्याच्यावरचे फोटोज पण क्यूट क्यूट आहेत.
आहे ना? मी तुझ्यावर खुश आहे. मी तुला 1 लाख रुपये देतो. हे 1 लाख रुपये तुला, जा हेच कर. 1 लाख रुपयाची नोट आहे, कुठली पण असू दे, तुला 1 लाख रुपये आहेत ना, एश कर.
किधर का ये नोट? चलो एंजॉय एंजॉय, चल चल पार्टी करते हैं. चला इधर भगा देगा दुकान, मला माहीतच आहे.
अशी खेळण्यातली वाटते ना?
अच्छा, खेळणीमध्ये दुकानामध्ये नाही का मिळतो, तसंच आहे ना?
1 लाख रुपयाची नोट आहे ही. इंडोनेशियाची नोट आहे, बालीला हीच चालणार आहे.
हो का? ते बाल.
आणि तुमच्या माहितीसाठी ह्याची किंमत किती आहे माहिती आहे? 600 रुपये.
अरे बापरे, 1 लाख रुपये म्हणजे 600.
आपले 600 रुपये, त्यांचे 1 लाख रुपये. इंडोनेशिया. मस्त आहे ना नोट? पण एकदम अशी वाटते मुलांच्या खेळण्यातली वाटते.
पण पाण्यामध्ये गेलं तर भिजेल ना?
बघ, हो ना, साधी आहे.
एकदम खेळणीसारखं वाटतं.
1 लाख रुपये, ऐश कर, जा नवलेश, जा ऐश कर. तू भी क्या याद करेगा कि दिलदार से पाला पड़ा है. जा जा, शॉपिंग कर नवलेश, जा, जी ले अपनी जिंदगी. <laughs> 1 लाखाचं एक शर्ट. व्हिडिओला नाव देते, 1 लाखाचं एक शर्ट. नवलेशने घेतलं 1 लाखाचं एक शर्ट.
हाँ हाँ, फोटो शर्ट है, एक शर्ट.
नवलेश, गावावरून लगेच फोन येतील, हा इतना अमीर हो गया तू, 1 लाख का शर्ट लेने लगा. यादवजी,
अभी तो मैं शक्कर के जगह पे ना नमक डालने वाला था.
काय मीठ टाकत होता? नवलेश बनवतोय गरम गरम चहा. एक दूध नाहीये, सगळ्यांसाठी कोरा चहा, ब्लॅक टी.
ब्लॅक टी, ब्लॅक टी मस्त आला टाकून.
उद्यापासून आम्ही ब्लॅक टी पण मिस करू.
हो का?
डायरेक्ट 8-10 दिवसानंतर ब्लॅक टी मिळेल प्यायला. कारण तो चहा काय असतो त्यांचा उकळलेला, ते डीपवाला, ते मजा नाही, मजा नाही ती.
ते चांगलं नसतं ना,
आपला उकळलेला चहा, काळा चहा मस्त.
इसका टेस्ट अलग ही है.
अलग. तुम्ही काय काळा पिता घरी का दूध?
काळा पण पितो ना तुला, जसं
सही बात है, सही बात.
सिच्युएशन वैसा काम करते.
बिस्किट मागवलाय चहाबरोबर खायला, आता बिस्किट खाऊया. तर नवलेशनी बनवलाय एकदम बिहारची रेसिपी आहे ही. ही तुम्हाला कुठेच बघायला नाही मिळणार.
सगळ्या ठिकाणचे आहे.
स्पेशल
स्पेशल ब्लॅक टी
नाही मतलब
स्पेशल स्पेशल
आणि आमची आवडती बिस्किट्स, कराची बिस्किट्स. नाव कराची आहे, कंपनी देशी आहे, कोणी त्याला समजू नका कराचीवाले.
ऍक्च्युली हा, अरे पहिले मी पण कन्फ्युज व्हायची.
कराची.
और तू काय, मी हैदराबादला घेतली होती बिस्किट.
एक्झॅक्टली, मी पण हैदराबादलाच घेतलेलं.
हा, हैदराबादला पहिल्यांदा घेतली होती मी.
मी अंदमानला गेलेली आणि हैदराबादला मी घेतलेलं आणि एवढं आवडलं मला. नंतर म्हणले, अरे कराची म्हणजे तिकडचे आहेत का हे बिस्किट्स? पण बिस्किट्स खूप चांगले असतात त्यांचे.
पण मस्त आहे, खूप भारी भारी बिस्किट्स आहेत.
ओपन करू?
हा, हे बघ, हे त्यांचं ओरिजिनल आणि हे नवीन आलंय त्यांचं काहीतरी फ्रुट्सवालं, म्हणून घेतलं.
हे तर ओरिजिनल आहे, हे तर खूपच टेस्टी लागतं. कॅशोवाला, पण हे जे त्यांचं ओरिजिनल आहे ना, ते मला खूप जास्त आवडतं.
हो, खरंच खरंच.
खरंच.
म्हणजे आता तिथे किती वाजले बालीला? 6:30, 7:30, 8 वाजले रात्रीचे.
3 तास, 3 तास
8 वाजले, 8.
अय्यो,
फरक आहे.
डिनरचा टाइम झाला असेल रंजिता आपला.
डिनरचा टाइम झाला आहे.
हा,
सगळे चक्र बदलणार आहे उद्यापासून.
हा, एका दिवसात चक्कर.
उद्या असं असेल की हा जेवू दे आणि झोपू दे.
हा, बघतो आणि झोपू दे मला.
हा, असं असतं काय होईल ना.
आणि परवा उठून
फ्रेश.
भागो, लवकर उठावं लागणार नाही.
फुल लवकर उठावं लागणार आणि परवा उठून अशी एनर्जी असणार आहे की चलो. आणि दुर्गा बरोबर एनर्जी तर.
दुर्गा, हा दुर्गा आहे. येस.
एनर्जी का धमाल धमाका आहे.
ए, तू का नाही का पिच्चा?
श्री, ये ना.
ए, मी नाही चहा घेणार हं, तू घे.
नाही, ती सांगते ऍसिडिटी होते तिला. बिस्किट का ये.
ये बिस्कुट खाया.
एक
खरंच मस्त आहे.
मावशीने बनवली ती चकली आणि शंकरपाळी
मावशीने बनवले.
मस्त आहे.
पाठवली आहे जावयासाठी.
शंकरपाळी. हा, लेकीसाठी.
जावई तुपाचं खात नाही.
हा, जावई तुपाचं खात नाही म्हणून तेलातली शंकरपाळी बनवली.
ए
तिखट शंकरपाळी आणि तिखट चकली बनवली आणि कमी तिखट चकली बनवली आणि लेकीसाठी लाडू बनवले.
हो,
आता हल्ली जेव्हापासून आपला ट्रिप चालू झाल्यापासून बनवून बनवून देते. अगं, तुला वेळ नाही मिळणार ना नाश्ता करायला, तर मग लाडू खात जा तू.
सुनील घे.
ठीक आहे, थोडीशी बिस्किट ठेव ना की.
नाही, पण खरंच खूप छान आहे.
मस्त. अरे, मी किती खाली शंकरपाळी माहितीये का? बिना तुपाच्या बनवून पाठवल्या तर बघ.
शंकरबाई स्पेशली जावईसाठी.
छान झालं.
जाव.
टेस्ट चांगली आहे.
हो.
रंजिता बोलली की आमच्या आईंना फोन करा, कर असं मावशीला, ती नेहमी बनवते ना बिना तुपाची.
नाही, खरंच छान आहे.
पण चकली पण मस्त आहे.
हा, कुरकुरीत झाली आहे एकदम. टेस्ट पण मस्त आहे.
सुनील, खा ना बिस्किट.
सुनील, आपले पाव पण शिल्लक होते ना, घे ना, जा आण जा.
हो आहे.
मला पण एक पाव दे सुनील,
तीन आहेत, मला अर्धा दे.
खत्म हो गया.
ताईला दे. तर म्हणजे नवरा माझा नवसाचा बघितला असेल तर कमेंट करून सांगा, आणि जर आपला लोगो दिसला असेल स्टार्टिंगला तर फोटो काढा मस्त आणि इंस्टाग्रामवर टॅग करा क्रेझी फूडी रंजिताला. आजच्यासाठी इतकंच. ह्याच्यानंतर जे पण घडणार आहे ते सगळं तुम्हाला क्रेझी फूडी रंजितावर पाहायला मिळणार आहे. सगळे व्लॉग आता बालीचे जे पण व्लॉग येतील ते क्रेझी फूडी रंजितावर पाहायला मिळतील, आणि आपल्या घरचे व्लॉग तुम्ही मिस करतीलच, तर असं काय होणार नाही. घरचे पण व्लॉग चालू राहणार आहेत. जसं नेटवर्क असेल, वायफाय जर चांगला स्ट्रॉंग असेल तर ते पण पाहायला मिळतील. तर दोन्ही व्हिडिओ चालू राहणार आहेत सकाळी 9 वाजता आणि 4 वाजता, जसा वेळ मिळेल तसा एडिट करून तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता जमल्यास, किंवा संध्याकाळी 4 वाजता. Till then bye bye.